Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सातवा विषय गणित आणि घटक पाचवा परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यावरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यास करता करण्यासाठी प्राप्त होतील. आता पहिल्यांदा आपण काय शिकू यामध्ये? परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय बघा, लक्षात ठेवा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा अनेक अगणित मोज संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. या संख्याला काय म्हणतात? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या संख्यांना कोणत्या संख्या म्हणतात? मोज नैसर्गिक संख्या म्हणतात. आणि त्यानंतर नैसर्गिक संख्या शून्य व नैसर्गिक संख्येच्या विरुद्ध संख्यांचा, बघा नैसर्गिक संख्या शून्य व नैसर्गिक संख्येचा संख्येच्या विरुद्ध संख्यांचा जो गट असतो त्यास पूर्णांक संख्या म्हणतात. नैसर्गिक संख्या म्हणजे एक दोन तीन चार पाच, मागची शून्य आणि त्याच्या विरुद्ध मायनस एक, ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार, ऋण पाच. आता या कोणत्या संख्येत? या उदाहरणार्थ इथं दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, ऋण पाच, ऋण चार, ऋण तीन, ऋण दोन, ऋण एक, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच. आता कुठपर्यंत? अनंत संख्या. ह्या अशा पूर्ण, यांना पूर्णांक संख्या म्हणतात. यांना काय म्हणतात? पूर्णांक. पूर्णांक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्या व शून्य आणि नैसर्गिक संख्येच्या विरुद्ध संख्या, पाहायची विरुद्ध, एकची विरुद्ध ऋण एक, दोनची विरुद्ध ऋण दोन, तीनची विरुद्ध ऋण तीन, चारची विरुद्ध ऋण चार, पाचची विरुद्ध ऋण पाच, शंभरची विरुद्ध ऋण शंभर, एक हजार तीनची विरुद्ध ऋण एक हजार तीन, एक लाख पाच हजार पाचशे पन्नास ची विरुद्ध ऋण एक लाख पाच हजार पाचशे पन्नास, अशा या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. आता पूर्णांक संख्या व अपूर्णांक संख्या अशा सर्व संख्यांच्या समूहास परिमेय संख्या म्हणतात. पूर्णांक संख्या म्हणजे या सर्व ऋण, शून्य आणि मोज संख्या, ह्या सर्व संख्या आणि अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या म्हणजे काय? एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार, एक छेद पाच, तीन छेद पाच, सात छेद नऊ, अकरा छेद बारा आणि तसेच मायनस ऋण ती ऋण तीन छेद पाच, ऋण सात छेद आठ, ऋण अकरा छेद सतरा, ऋण वीस छेद एकवीस, या सर्व संख्याच्या समूहाला परिमेय संख्या म्हणतात. आता जर यम हा कोणताही पूर्णांक आणि एन हा कोणताही शून्येतर पूर्णांक म्हणजे शून्यला सोडून असेल तर यम छेद एन या संख्येला परिमेय संख्या म्हणतात. बघा, जर यम हा कोणताही पूर्णांक, यम म्हणजे आता कुठ कोणताही अंक पूर्णांक, आणि एन हा कोणताही शून्येतर पूर्णांक, शून्यला सोडून कोणताही एक दोन तीन चार असो की ऋण एक दोन ऋण दोन ऋण तीन काही असो असेल तर यम छेद एन या संख्येला परिमेय संख्या म्हणतात. म्हणजे कशा? हे पहा, पूर्णांक सात, हे पाहिजे, हे यम हे एन, हे काय झालं? ऋण सात छेद चार, ह्याला काय म्हणतात? परिमेय संख्या म्हणतात. आता दुसरं बघा, ऋण तीन दहा, याला काय म्हणतात? ऋण तीन छेद दहा, याला काय म्हणतात? परिमेय संख्या. लक्षात आलं? याला काय म्हणतो आपण? परिमेय संख्या. आणि ह्या परिमेय संख्या चा समूह हा बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या क्रियेसाठी पुरेसा असतो. पण कुठल्याही परिमेय संख्येला, नैसर्गिक संख्येला किंवा पूर्णांक संख्येला शून्यने भागता येत नाही. ध्यानात ठेवा, कोणत्याही संख्येला, मग ती पूर्णांक असो, नैसर्गिक असो की परिमेय संख्या असो, त्या कोणत्याही संख्येला शून्याने भागता येत नाही. शून्याने गुणाकार करता येतो. शून्याने गुणाकार केला, हे पहा, शून्याने गुणाकार आहे बघा, हे सहावं, कोणत्याही संख्येला शून्यने गुणाकार केला तर गुणाकार शून्य येतो. बघा, कोणत्याही संख्येला शून्यने गुणाकार केला तर शून्य येतो, पण कोणत्याही संख्येला शून्याने भागता येत नाही. अशा रीतीने तुम्हाला परिमेय संख्या कशाला म्हणतात, परिमेय संख्या म्हणजे काय हे तुम्हाला कळालेलं आहे. आता यानंतर आपण पुढच्या पाठामध्ये परिमेय संख्येवरील क्रियेचा विचार करूया. क्रिया चार, परिमेय संख्येवरच्या क्रिया चार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रियेचा आपण विचार करूया. आता परिमेय संख्येवरील क्रिया, आता पाहूया प्रमेय संख्येवरील आपल्याला किती क्रिया करता येतात? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार चार. हे पाय चार गणित दिलेले आहेत. आता आपण ह्या चार क्रिया सोडून घेऊया. आता इथं बेरीज करायची आहे, पाहिजे बेरीज. आता बेरीज करताना छेद समान नाहीत, म्हणून छेद समान करून घेण्यासाठी काय करायचं बघा, हे खालच्याचा गुणाकार सात गुणिले अकरा असं, वरल्याला या पाच पाच गुणिले अकरा, पाच ने याला गुणाकार, हे अधिक सात ने याला गुणाकार, नऊ गुणिले सात आलं, हे बरोबर. अकरे पाची पंचावन्न अधिक नऊ सती त्रेसष्ट, नऊ सती त्रेसष्ट आणि अकरे साती सत्याहत्तर. आता वरल्याची बेरीज पाच आणि तीन आठ, सहा आणि पाच अकरा, सत्याहत्तर आलं. हा झाला, ही झाली बेरीज. आता तशी वजाबाकी करूया. आता समान आहे तिथं छेद, समान छेद असल्यानंतर काय करू आपण, हे सात असं लिहू. हे बघा एक वजा तीन आलं बरोबर. आता एकातून तीन जात नाहीत म्हणून आता तीनातून एक काढायचं उणे दोन छेद सात बरोबर ऋण दोन छेद सात. लक्षात आलं? आता हा गुणाकार, गुणाकार करायचा. गुणाकार कसा करायचा? अंशा अंशाचा छेदा छेदाचा. नऊ गुणिले चार आणि तेरा गुणिले सात, नऊ चौक छत्तीस, तेर सत्ती एक्क्याण्णव आलं बघा. आता पुढे भागाकार. आता भागाकार कसा करायचा? हे भागाकार म्हणजे याला काय करायचं, भागिले उलट गुणिले ह्याचा काय करायचं, ह्याची व्यस्त संख्या लिहायची बरोबर. असं बघा, चार छेद पाच भागिले गुणिले पाच छेद तीन, व्यस्त म्हणजे उलट, ह्याच्या उलट. आता बरोबर वरचा वरचा गुणाकार चार गुणिले पाच आणि पाच गुणिले तीन, हे पाच एक पाच, पाच एक पाच बरोबर चार गुणिले एक आणि एक गुणिले तीन, चार एक चार, तीन एक तीन, हा आला भागाकार. अशा रीतीनं तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया करता येतात. आता त्याचप्रमाणे आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकाराचे आणखी चार उदाहरण सोडूया. आता बघा, हे पहिले दोन पूर्णांक एक छेद सात अधिक तीन पूर्णांक आठ छेद चौदा. आधी याचं काय करायचं, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं. याचं सात दुनी चौदा आणि एक आहे, सात ने याला गुणाकार करा, सात दुनी चौदा आणि एक मिसळा, चौदा आणि एक पंधरा छेद सात अधिक चौदा त्रिकम बेचाळीस, बेचाळीस आणि आठ मध्ये मिसळा, बेचाळीस आणि आठ पन्नास, पन्नास अधिक चौदा. आता मी इथं चौदा आहे, इथं सात आहे, म्हणून काय करायचं आपल्याला छेद समान करून घ्यायचं. म्हणून ह्याला कशाने करायचं, याला दोन न गुणायचं, दोन न गुणले की चौदा येते ना, मग हे असं ठेवून द्यायचं पन्नास छेद चौदा बरोबर पंधरा दोन्ही तीस छेद चौदा अधिक पन्नास छेद चौदा. आता समान आले छेद, मग असं लिहा चौदा, हे इकडे तीस, इकडे पन्नास, पन्नास आणि तीस ऐंशी छेद चौदा. आता ऐंशी छेद चौदाचं रूपांतर आपण करू, बे बे न बे सती चौदा, बे चौका चाळीस बरोबर चाळीस छेद सात ह्याचं उत्तर किती आलं, चाळीस छेद सात.
लक्षात आलं? आता दुसरं पुढचं बघा, वजाबाकी. आता वजाबाकी करताना परिमेय संख्यांची वजाबाकी करत असताना आधी छेद समान करून घ्यायचे आपल्याला. आता इथे छेद समान कसे होतील? या छेदाला यानं गुणाकार करायचा, एक गुणिले चार आणि सात गुणिले चार, हे वजा ह्या पूर्णांकाला यानं तीन गुणिले सात आणि चार गुणिले सात, म्हणजे ह्याने याला गुणाकार केले की चार एक चार, कळालं? आणि चार सत्ते अठ्ठावीस, तर सात त्रिक एकवीस, चार सत्ते अठ्ठावीस, छेद समान आले की नाही बघा, हे वजाबाकी आहे बरोबर, हे अठ्ठावीस, चार वजा एकवीस बरोबर. आता चारातून एकवीस कसे काढायचे? एकवीस मधून चार काढायचे, हे झाले सतरा, उणे सतरा छेद अठ्ठावीस बरोबर ऋण सतरा छेद अठ्ठावीस, याचं उत्तर असेल. लक्षात आलं? एक धन एक ऋण असेल तर ऋणातून धन वजा करायचे, ऋण मोठ्याचं चिन्ह हे पास द्यायचं. आता पुढे बघा गुणाकार करूया. तीन छेद पाच गुणिले ऋण चार छेद पाच, हे पहा गुणाकार कसा होतो? अंशांशाचा गुणाकार छेदा छेदाचा गुणाकार. चारी त्रिकम बारा, ऋण बारा झाले, पाचा पाचा पंचवीस, याचं उत्तर काय आलं? ऋण बारा छेद पंचवीस. लक्षात आलं? ह्या पाच चार अंशांशाचा गुणा, गुणाकारात अंशांशाचा गुणाकार होतो आणि छेदा छेदाचा गुणाकार होतो. आता भागाकार, जेव्हा भागाकार असेल तेव्हा काय करायचं? भागाकार ज्या संख्येनं आपण भागतोय त्याला भागिले उलट गुणिले करायचं. हे पहा सात छेद नऊ गुणिले तीन छेद ऋण दोन बरोबर. आता अंशांशाचा गुणाकार आणि छेदा छेदाचा गुणाकार, सात त्रिक एकवीस, नऊ दुनी अठरा उणे अठरा, छेद कधीच ऋण नसतो म्हणून याला असं लिहायचं ऋण अठरा एकवीस छेद अठरा. लक्षात आलं? आता एकवीस छेद अठरा आलं, त्याला आपण काय करतो? तीन न भागतो आता की नाही बघा, ऋण एकवीस छेद अठरा, तीन सका अठरा, तीन सत एकवीस, ऋण सात छेद सहा, ह्याचं उत्तर ऋण सात छेद सहा. इथे आपल्याला काढता येते तीन एक तीन, तीन त्रिक नऊ असंही काढता येते. लक्षात आलं? हा, अशा रीतीनं तुम्हाला परिमेय संख्येवरील हे उदाहरणं सोडून दिलेली आहेत, तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.